गांधी स्मारकाच्या दुरवस्थेवरून माजी आमदार सानंदा आक्रमक. खामगाव येथील महात्मा गांधी स्मारकाची दुरवस्था झाली असून स्मारकाला क्रॅक पडले, रंग उखडला असून परिसरात मोठ्या प्रमाणात अस्वच्छता झाली आहे. तसेच स्मारकाजवळील लाईटसुद्धा नागरिकांनी काढून नेल्याची माहिती समोर आली आहे. या निष्काळजीपणावर माजी आमदार दिलीपकुमार सानंदा यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. येत्या दोन ऑक्टोबर रोजी गांधी जयंतीपूर्वी स्मारकाची दुरुस्ती व स्वच्छता न केल्यास खामगाव नगर परिषदेचे मुख्य अधिकारी प्रशांत शेळके यांना बांगड्या घालून तोंड काळे करू, असा इशारा त्यांनी दिला. Yuva Kranti News, Khamgaon.
Bharat देशामध्ये नव्हे तर जगामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचं मान आहे, सन्मान आहे. व आता दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी यांची जयंती सबंध भारत देशामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. त्या अनुषंगाने खामगाव नगरपालिका ही जी आहे बुलढाणा जिल्ह्यातली सर्वात मोठी नगरपालिका, या नगरपालिकेमध्ये महात्मा गांधीचं हे उद्यान भर वस्तीमध्ये पोलीस स्टेशनच्या समोर हे उद्यान आहे. येथे खामगाव येथील मुख्य प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांचा मनमानी कारभार, त्यांचे मनमानी ठेकेदार, पत्रप्रदीप या वृत्तपत्राचे, दैनिक वृत्तपत्राचे ते संपादक आहे, तो भाजपाचे कार्यकर्ते आहे. तो सदैव ही सर्व मेंटेनन्सची कामे तो सातत्याने करतो व फुंडकरांच्या व मुख्याधिकारी यांच्या सोबत सातत्याने तो दिसतो. आज आम्ही महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ आलो असता अत्यंत दयनीय परिस्थिती, ज्याचं काम काही महिन्या अगोदर यांनीच हे काम केलं होतं, हे काम केल्यानंतर देखील आज ही परिस्थिती बघा. महात्मा गांधीवरचे सर्व कलर्स आहेत, इथले सर्व कोपरे इथे निघालेले आहेत, इथले सर्व कोपरे निघालेले आहेत. थातूर मातूर काम काम करत असताना जो जुना कलर आहे तो काढून त्याला सर्व घासून नंतर कलरिंग केली पाहिजे.
दोन ऑक्टोबर महात्मा गांधीच्या जयंतीच्या दिवशीपर्यंत जर या पुतळ्याची दुरुस्ती, रंगरंगोटी, इथली लाईटची व्यवस्था सुरळीत झाली नाही, दोन ऑक्टोबरच्या दिवशी मुख्य प्रशासक आणि मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांच्या तोंडाला काळे फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही.